जय भीम. या ठिकाणी श्रीगोंद्यामध्ये अण्णासाहेब शेळके, अण्णासाहेब शेलार. तर मला इकडे येण्यासाठी, मला माझं गाव आहे टाकळी कडेवळी, मी कोंडिबा हमालाची मुलगी आहे, रणसिंग. आज ह्या ठिकाणी मला येण्यासाठी बऱ्याचशा लोकांनी मला फोन केला, ताई श्रीगोंद्याच्या सभेला जाऊ नका, कारण ते काय उमेदवार निवडून येणार नाही. असे बरेचसे फोन आले. पण मला वाटलं, मी माझ्या मनात म्हणले की माझ्या मागासवर्गीयांची सभा आहे, माझ्या आंबेडकर चळवळीची सभा आहे, म्हणून मला जायचंच आहे. अशा हिशोबाने मी विचार करून या ठिकाणी आले. पण या ठिकाणी अण्णासाहेब शेलार यांची निवडणूक तर आजच झालेली आहे. आमदारकीचा विजय आजच मिळालेला आहे. एवढी मोठा समुदाय आज अण्णासाहेब शेलार यांच्या पाठीशी आहेत. एवढे पत्रकार, एवढा समुदाय, आज हा समुदाय मागासवर्गीय आहे. आजपर्यंत आपण जे श्रीमंत, साखर विरुद्ध भाकर, साखरेकडे जाऊ नका, डायबिटीस होतोय, हे लक्षात घ्या. खरंच मला आजच्या सभेहून वाटतंय की एक गरीब घरातला अण्णासाहेब आणि त्यांच्या मागे एवढा मागासवर्गीय समुदाय आहे, माझ्या महिला आहेत, आजच त्यांचा विजय झालेला आहे. एवढी मोठी सभा, एवढी मोठी सभा, मी अनेक सभेला गेले, पण अशी सभा आणि असा माझा मागासवर्गीय समाज एवढा पाठीशी नव्हता. पण माझं म्हणणं काय आहे की माझ्या मागासवर्गीय समाजाला, अरे आता जागे व्हा.
आता कवर लोकांची गुलामगिरी करता. अरे आपल्यातलाच मागासवर्गीय उभा करा, त्याला मतदान करून आपल्या घरातला आमदार तुम्ही निवडा. तुम्ही कवर लोकांना मतदान करता, लोकांना कवर मोठे झाले. अहो 40 वर्षामध्ये काय या श्रीगोंद्यामध्ये, या श्रीगोंदा तालुक्यामध्ये काय विकास आहे? काय विकास आहे सांगा? काहीच नाही. अरे बघा दुसऱ्या तालुक्यांमध्ये, दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये MIDC आलेले आहेत, रस्ते चांगले चांगले आहेत, पण इथल्या राज्यकर्त्यांनी एकच केलेलं आहे, त्यांच्या स्वतःच्या कंपन्या, त्यांच्या स्वतःची घरं, त्यांच्या स्वतःची शेती. मला आजवर ऐकायला मिळत होतं, पाटाला पाणी येतं ते सगळं आमदारांच्या शेतीमध्ये जातं. गरीब शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही, त्यांची शेती सतत कोरडी आहे. म्हणून माझ्या मागासवर्गीयांनो, आपल्यातलाच एक अण्णाभाऊ शेलार यांना उभं करून आपल्या मागासवर्गीय लोकांचं, जनतेचं कल्याण करा. प्रकाश आंबेडकर ज्या वेळेला आपल्या आरक्षणाला धक्का लागत होता म्हणून एकच व्यक्ती महाराष्ट्रातून उभी होती, ते प्रकाश आंबेडकर. आणि म्हणूनच आपलं आरक्षण थांबलं राहिलं आपल्यासाठी, नाहीतर ह्याचे तुकडे तुकडे झाले असते. तेव्हा माझ्या मागासवर्गीय बंधूंना भगिनींना माझं सांगणं आहे, 1,500 हुरळून जाऊ नका. 1,500 हे फक्त इलेक्शन संपेपर्यंत आहे, त्याच्यानंतर नाही. बरोबर आहे का? तेव्हा अण्णासाहेब शेलार यांनी 30 वर्षापासून, मी त्यांच्या मिसेसच्या शेजारी बसलेली आहे, त्यांनी सांगितलं मला की अनेक वेळा त्यांनी इलेक्शन लढवलेलं आहे आणि त्यांच्या आजोबांनी सुद्धा खूप शाळेंना जागा दिलेली आहे, त्यांचं कार्य आहे, गोरगरिबांकडे त्यांचं लक्ष आहे. म्हणून आपल्यातले अण्णासाहेब यांना जर मोठं केलं, अरे महाराष्ट्रामध्ये आत्ताच्या घडीला परिवर्तन हवंय, परिवर्तन. अरे 40-40 वर्ष तुम्ही एकालाच कशाला निवडून देताय?
हा, आणि तुम्ही गुलामगिरी करताय. मी पण तुमच्या समाजाची आहे, मी पण मागासवर्गीय आहे. म्हणून मागासवर्गीयांना माझं एकच सांगणं आहे की तुम्ही आता जागे व्हा आणि एक आपल्यातलाच उमेदवार उभा करून, पूर्वीच्या काळात एक म्हण होती आणि अशी लोक होती की आपल्या एरियामध्ये एखादा जर कॉर्पोरेटर आमदार उभा करायचा असला तर वर्गणी गोळा करून त्याला उभं करायचे आणि आपल्या एरियाचा विकास करायचे. आपण ते नाही करत मागासवर्गीय, आपण नुसते मोठ्या लोकांचे, पाटील लोकांची गुलामगिरी करतोय. हे का, कशासाठी? अरे आपणच आमदार खासदार व्हा ना, आपल्यातलेच करा ना. सगळ्या लोकांमध्ये संघटना आहे, सगळ्या लोक एकत्रित येतात, मग आपली लोक एकत्रित का येत नाही? एकत्रित यायला पाहिजे. आपल्या मागासवर्गीयांनी एकत्रित यायला पाहिजे. आपल्यासाठी प्रकाश आंबेडकरांसारखे मोठमोठे नेते आपल्या पाठीशी आहे, मग आपण का मागे? आपण मागे नाही राहिलं पाहिजे. आज गॅस सिलेंडर 1000 रुपयाला गेलेला आहे आणि आपलं चिन्ह काय आहे? काय? गॅस सिलेंडर हे चिन्ह आहे. आणि अण्णासाहेब शेलार त्यांच्या मुलांनी सुद्धा आज इथे भाषण केलं, ते भावनिक झाले. आणि अरे गरीबाला उभं करा, अरे गरीबाला खुर्चीवरती बसवा. मोठ्या लोकांना खुर्चीवरती बसून त्यांचे कारखाने उभा राहिले, त्यांच्या मोठमोठ्या 1000 एकर, 500 एकर, 2000 एकर शेती झाली. मग आपला माणूस कधी मोठा होणार? अरे आपल्या माणसाला मोठं करा. तेव्हा माझं एकच सांगणं आहे की गॅस सिलेंडरला मतदान करून अण्णा शेलार यांना निवडून द्या. मी सांगते महिलांनो आणि माझ्या तालुक्यातल्या भावांनो, तुम्ही अण्णा शेलार साहेबांच्या बरोबर आहे का, आहे की नाही? अजून एकदा, आवाजच येत नाहीये. अण्णा साहेब शेलारांच्या बरोबर आहे की नाही?
माझ्या बंधूंनो, सगळे माझे मागासवर्गीय भावांनो, एकच विनंती करते आणि माझ्या महिलांनो, गॅस सिलेंडरला मतदान करून, 5 नंबरला मतदान करून आपल्या अण्णासाहेब यांना निवडून द्या, आमदार करा, त्यांना विधानसभेत पाठवा, म्हणजे आपली कामं होतील, आपल्याला वेळेवरती वीज मिळेल, सगळं मिळेल आणि रस्ते चांगले होतील, MIDC येईल आपल्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये. याच्यासाठी आपल्या अण्णासाहेबांना मतदान करून विजयी करा. धन्यवाद.